व्हिडिओ नंबर दोनशे एकतीस. चला तर सुरू करू आणि पाहू आता काय विषय. मित्रांनो, आजचा विषय आहे पारंपरिक वाहतुकीचे साधन सायकल. बघूया काय विषय आहे. वाहतुकीची साधने अनेक असतात, पण त्याच्यामध्ये सायकलचा आज आपण काय उपयोग होतो ते बघूया. तर प्राचीन काळी आदिमानव वाहतूक करण्यासाठी प्राचीन काळी आदिमानव वाहतूक करण्यासाठी लाकडाच्या ओंडक्याचा वापर करत असत. परंतु मानवाने आपला विकास करत असताना अनेक शोध लावले. Very good. त्यातच सुमारे इसवी सन अठराशेच्या आसपास लाकडी चाकाचा शोध लागला. नंतर त्यात सुधारणा करून लोखंडी चाक तयार केले गेले. Very good. पुढे बघूया. त्यानंतर लांबचा प्रवास करण्यासाठी आणि वेळ वाचविण्यासाठी नवीन दोन चाकी गाडी असावी व ती गाडी बनवण्यासाठी खर्च कमी असावा, अशा विचारातून दोन चाकी गाडीचा शोध लागला. त्यालाच सायकल हे नाव देण्यात आले. Very good. बघूया काय ते. सर्वात प्रथम जर्मनमधील Carl van Driessen Carl van Dries याने इसवी सन अठराशे अठरामध्ये सायकल बनविली. तिचे मागचे चाक पुढच्या चाकाच्या मानाने मोठे होते. परंतु या सायकलीमध्ये ब्रिटिश, फ्रेंच, अमेरिका येथील तज्ज्ञांनी अनेक सुधारणा करून वेगवान अशी सायकल तयार केली. Very good. पुढे बघूया मित्रांनो. वर्णन. सायकलीला दोन चाकं, दोन पॅडल, एक चेन, दोन दातेरी चक्रे असतात. सायकलचे चाक गोल असते. त्यात मध्यभागी एक दातेरी चक्र असते. या चाकाला रिम असे म्हणतात. त्याला सर्वसाधारणपणे चक्राकार अशा चौतीस ते छत्तीस तारा विशिष्ट अंतरावर बसविलेल्या असतात. Very good. वरून जाडसर रबरी टायर असतो. वरून जाडसर रबरी टायर असतो. त्यात एक रबरी ट्यूब असते, त्यात हवा भरतात. छान. इतर माहिती काय बघूया. भारतात सर्वप्रथम इसवी सन एकोणीसशे अडतीसमध्ये सायकल तयार करण्यात आली.
भारतात सर्वप्रथम इसवी सन एकोणीसशे अडतीसमध्ये सायकल तयार करण्यात आली. म्हणजे अठराशे अठरा नंतर आपल्याकडे ते एकोणीसशे अडतीसला आले. म्हणजे बापरे, म्हणजे शंभर आणि वीस, एकशे वीस वर्षांनी आपल्याकडे भारतामध्ये सायकल तयार केली गेली. सायकलीला मध्यभागी जे एक पॅडल असते ते एका चेनने आणि दोन दातेरी चक्राच्या सहाय्याने मागच्या चाकाला जोडलेले असते. सायकल चालविण्यासाठी हँडल असते, त्याला दोन्ही बाजूला दोन मुठी असतात. त्याखाली लहान जाडसर कांडे असतात, त्याला ब्रेक म्हणतात. त्याच्या मदतीने आपण पाहिजे तेव्हा सायकल थांबवता येते. बसून सायकल चालवता यावी यासाठी सीट पण असते. त्यावर बसून पॅडलवर पाय ठेवून आपण सायकल पाहिजे तशी चालवू शकतो. Very good. महामार्ग, पक्के रस्ते, कच्चे रस्ते किंवा पायवाटेने सुद्धा सायकल चालवता येते. छान. सायकल हे सर्वात कमी खर्चाचे तसेच प्रदूषण रहित वाहन म्हणून ओळखले जाते. Very good. अलीकडच्या काळात प्रदूषणाचा धोका जास्त प्रमाणात वाढल्याने सायकल वापरणे हितावर हितावह ठरते. Very good. Cycle ही तीन वर्षाच्या लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत कोणीही चालवू शकते. छान. सायकली या लहान मोठ्या आकाराच्या असतात. लहान मुलांचा तोल सांभाळून सायकल चालविता यावी म्हणून त्याच्या सायकलीला तीन चाके असतात. Very good. मोठ्या सायकलीला दोन चाके असतात. सायकल चालवल्यामुळे शरीराचा व्यायाम चांगला होतो, पर्यावरणाचे रक्षण होते. Very good. भारतात अनेक ठिकाणी सायकली तयार करण्याचे कारखाने आहेत. एका सायकलीवर जास्तीत जास्त तीन व कमीत कमी एक माणूस बसू चालवू शकतो. अलीकडे गिअरच्या सायकलीसुद्धा तयार केल्या जातात. Very good. Atlas, Philips, Hero, Razor, hip Hippo अशा अनेक प्रकारच्या सायकल तयार करणाऱ्या कंपन्या विशेष प्रचलित आहेत. मित्रांनो, आता हे परवया पर्यावरणाचा धोका निर्माण झाल्यामुळे जर आता या सर्व इंजिन गाड्या सर्व या पेट्रोल आणि डिझेलच्या, म्हणजे निदान स्वतःपुरते चालवण्याचा जरी गाड्याचा उपयोग, जर सायकलचा उपयोग केला तर बरंचसं प्रदूषण कमी होईल.
आणि या सायकलीचा पण उपयोग होईल, शरीराचा व्यायाम होईल आणि माणसाचं रोग निवारण होईल. त्यांना म्हणजे खोकला, फुफ्फुसाचे रोग, अनेक रोगापासून त्यांचा बचावही होईल. तरी परत पहिल्यासारखं परत सायकलीचा उपयोग सुरू झाला तर फार छान होईल असं एक मला वाटतं. बघूया पुढे काय होतं ते. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.